या रामराव पाटलाचा मोठा मुलगा सम्राट, सम्राटच्या भूमिकेत येत आहेत संगमेश्वर पाटील.
मोहिनीसारखी सुंदर बायको उपभोगायला मिळाली. हा पैसा व श्रीमंती अशी पुढे येऊन थांबली आणि तिला थांबावंच लागलं, कारण हे सम्राट पाटलाचं डोकं आहे. आणि रामराव पाटील, तू बाप म्हणून मला काही कामाचा नाही. तो असला काय आणि नसला काय, मला काही फरक पडत नाही.
याच सम्राटच्या प्रेमात गुंतून आपल्याच घराची राख रांगोळी करून घेणारी व बहीण भावाच्या पवित्र नात्याची गुंफण ज्या धाग्यामध्ये सांगितली जाते अशी अमृततुल्य राखी भर रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीच्या हातातून हिसकावून घेऊन पंचरथी उधळून लावणारी कैदासिनीचे रूप घेतलेली सम्राटची धर्मपत्नी मोहिनी, मोहिनीच्या भूमिकेत येत आहेत संगमेश्वर चौधरी.
धनराज भोसल्यांची लेक आहे मी, कुणी ऐरी गैरी नाही.
सर्वांना विनंती आहे, आपण जिथे थांबला असाल तिथे बसून घ्यावं.
लहानपणापासून
पाठीमागच्यांना त्रास होणार नाही.
लहानपणापासून आपल्या वाघासारख्या भावांना व वडिलांना आईसारखे प्रेम देणारी, ज्या भावाने तिच्या सुखासाठी आपल्या डोळ्याची आहुती दिली, त्याच भावाला रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायचा अधिकारही उरू नये अशी नीतीने लाथाडलेली व भावासाठी मासोळीसारखी तडपणारी सुसंस्कारी, सुलक्षणी व सुस्वरूपी अशी रामराव रावांची मुलगी मुक्ता, मुक्ताच्या भूमिकेत येत आहेत संजय पाटील.
अरे दादा, दादा, अरे तुला साधं खोटंही बोलता येत नाही का? अरे तुझं सारं दुःख आम्ही घ्यायचं आणि आमचं वाट्यातलं आलेलं तुला घास तरी द्यायचा नाही का रे? एवढं खोटं बोलू नको रे दादा तू.
केवळ आयुष्यभर आपल्यावर मायेची छाया पांघरली यासाठी स्वतःला ऋणाईत ठेवण्यासाठी धडपडणारा व पैसा हे सर्वच नसून एक नेतीच्या हाताखाली ते खेळणे आहे अशी आपल्या मोठ्या भावाला जाणीव करून देत मानलेल्या बहिणीच्या लग्नासाठी दुनियेच्या बाजारात स्वतःला निलाम करणारा, आपल्या डोळ्याची आहुती देणारा याच रामराव पाटलाचा सापडलेला कमनशिबी मुलगा विजय, विजयच्या भूमिकेत येत आहे दीपक बोरोळे.
दादा, अरे पैशाच्या श्रीमंतीचा मोह झाला नाही हो, कधी होणार नाही. अरे अरे आपले बाप, अरे अरे आपले बाबा फार आजारी आहेत रे. चल चल रे दादा, अरे एकदा चल रे, आपले बाबा फार आजारी आहेत बाप.
याच विजयच्या उदारमतवादावर खुश होऊन विजयवर जीव ओवाळून टाकणारी राजनंदिनी, राजनंदिनीच्या भूमिकेत येत आहेत गोकुळ कापडे.
अहो, या जगात सर्व काही पैशाने खरेदी करू शकतो, पण प्रेम, प्रेम हे पैशाने खरेदी करू शकत नाही.
रात्रंदिवस काबाड कष्ट करून कुबेरालाही लाजवेल इतकी धनदौलत कमावली असतानाही पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती मोठी म्हणणारा मोहिनीचा समंजस बाप धनराज भोसले. धनराज भोसलेच्या भूमिकेत येत आहेत सखाराम मेत्रे.
एक वेळ माणसानं पैसेवान नसावं, पण मनाने श्रीमंत असावं, कारण या जगामध्ये मनाची श्रीमंती सर्वश्रेष्ठ मानली जाते.
बापाने कमावलेल्या श्रीमंतीने उतून मातून गरिबावर टीकास्त्र टाकणारा, गरिबाची इज्जत पायदळी तुडवणारा व आपल्या ताई व दाजीच्या कटात सामील होऊन नंदीबैल बनलेल्या मोहिनीचा भाऊ व मुक्ताचा नवरा मनोज, मनोजच्या भूमिकेत येत आहेत एकनाथ सावळे.
पैसा, पैसा, हा पैसा आजच्या कलियुगाचा देव आहे तो पैसा.
सरकारी नोकरदार असूनही माणुसकी जपत कायद्याचे रक्षण करणारा इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टरच्या भूमिकेत येत आहेत ज्ञानेश्वर बिरादार.
कसलाही गुन्हा केला तर मी सोडणार नाही, सजा मिळेल दिली.
बिकट प्रसंगी रुग्णांना धीर देत वास्तवाचे भान लक्षात देऊन त्यांच्यासाठी तडपणारा डॉक्टर, डॉक्टरच्या भूमिकेत येत आहेत आकाश बुक्केवाड.
डॉक्टराचं एकच कर्तव्य असतं, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा.
दिवसभर मजुरी करून पोटाची खळगी भरत विनोदाधारे आपल्या प्रेयसीचे छक्के पंजे उडवत सर्वांची दातखिळी बसवणारा, विजेचे वेळोवेळी सांत्वन करत ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट असा जीवनाचा पायंडा पाडलेला धनराज भोसलेचा इमानदार नोकर भिकू, भिकूच्या भूमिकेत येत आहेत योगेश कापडे.
काय करताय मंडळी? लय छान भाजी बनवते आमची सखू. एकदा जर खाल्ला तर दोन्ही हाताचा वास जाईना बघा.
याच भिकूजीला तुमच्यासाठी काय पण म्हणत भिकूजीला प्रेमासाठी लाळघोट करणारा लावणारी सखू, सखूच्या भूमिकेत येत आहेत अमित मोरे.
काय सांगावं या भिकूचं? उठलं का सुटलं, उग्ग जेवण करतंय आणि उग्ग झोपी जातंय कडू. एक काम करना धड.
यानंतर कधी खोटारडेपणा तर कधी खरेपणा करून पैसा कमवणारा व न्याय देणारा असा वकील, वकिलाच्या भूमिकेत येत आहेत गणेश स्वामी.
कायद्याला जरी माणसं कळत नसली तर माणसांना कायदा फार चांगला कळतो. सरकारी कायदा आणि आपला फायदा लोक फार चांगला करून घेतात बघा.
समईतल्या ज्योती तम दूर करे भवती, ज्ञानाच्या ज्योती तम दूर करे जगती.